आहे सर आता आय पीने सर, येत्या काळात ही मोहीम कुठपर्यंत राबवली जाणार आहे, काय सांगाल sir?
He I P की बात कम्युनिटी के साथची जी मोहीम आहे ती आय पीचे आमचे जे मेंबर आहेत, पंचेचाळीस हजार मेंबर आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून ही मोहीम राबवली आहे, जेणेकरून थ्रू त्यांच्या मित्रां थ्रू, त्यांचे डिजिटल मीडिया किंवा Instagram, all this media through ती मोहीम, ती जी आम्ही जो मेसेज देतो आहे, सिंगल सिंगल मेसेज देतो आहे, तो जनसामान्यापर्यंत पोहोचावा ही आमची इच्छा आहे. जसे स्टेक होल्डर्स असतात, जसे टीचर्स आहे, नंतर सोशल वर्कर आहे, यांच्यापर्यंत हा मेसेज जावा आणि तो कम्युनिटीपर्यंत तळागाळामध्ये पोहोचावा. म्हणूनच आम्ही रिपोर्ट्सला जे पकडतो आहे की प्रेस नोट घेतो आहे तेवढ्याच करता घेतो आहे. पण हा आज नुसता एकटा कफ हा आजारावर आम्ही बोललो आहे, हा कफच आजार राहणार नाही, तर तिथे वेगळे वेगळे, जसं आता पुढच्या महिन्यात आम्ही ओ आर एसवर बोलणार बोलणार आहे, त्याच्या ब्रेस्ट फिडिंगवर कसं काय करायचं, नंतर अडोल्सचं हेल्थचं डॉक्टर आहे, सबस्टन्स ॲब्यूज म्हणजे आजकाल ड्रग ॲब्यूज जे प्रकार झाले आहे आणि आतापर्यंत जे कव्हर केलेले प्रकार आहे, जसं ॲनिमिया कव्हर केलेलं आहे आम्ही, फिवर कम कम कव्हर केलेला आहे, ऑटिझम कव्हर केला आहे, ओबेसिटी खूप मोठा इश्यू आहे. तर हा जोपर्यंत I P आहे, मी तर असं म्हणेन की जोपर्यंत I P आहे तोपर्यंत हा प्रोजेक्ट आमचा कंटिन्यू राहणार आहे.
सर, आता जसं हा साधारण खोकला आणि ह्या खोकल्यामध्ये असं काय, म्हणजे तुम्ही काय सांगाल नक्की क- क- कोणते असं संसर्ग आढळतात?
सर, या साधारण खोकल्याचं मी एक सिंगल सांगतोय की साधारण खोकला म्हणजे आपण व्हायरल कफ म्हणतोय किंवा ॲलर्जिक कफ म्हणतोय. व्हायरल कफचे लक्षण असतात खूप हेवी हाय ग्रेड फिवर असतो, पोरांना इरिटेबल असा कफ होतो. आणि ॲलर्जीचा कफ जसं तर जो युजली रात्रीला जास्ती होतो किंवा कुठल्या तरी एका पदार्थाची ॲलर्जी, जसं मोस्टली ॲलर्जीज आपल्या इथे काय असतं, डस्टची ॲलर्जी असते, कुत्र्यांचे वगैरे जे असतात जसं काँग्रेस घास, नंतर तुम्ही फिश, शेंगदाणा, या काही गोष्टींची ॲलर्जी, कलरफुल पदार्थ. आणि सर्वात महत्त्वाचं मी बोलतोय ते स्मोक, म्हणजे पॅसिव्ह स्मोकिंग, त्यावर धूर जो आहे त्याची, आणि आई वडील जर एक सिगरेट स्मोकर असतील तर त्याचीसुद्धा मुलांना ॲलर्जी असू शकते. तर यामध्ये ड्राय कफ येतो, पोरांना कधीच ताप येत नाही, पण पोरं खूप इरिटेबल होतात त्या कफामुळे. तर ह्या ॲलर्जी कफावर आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे. व्हायरल कफ असेल तर तीन दिवसात आरामात जाईल. डॉक्टरांना गळ घालू नये की माझ्या मुलाला अँटीबायोटिक द्यावे, साधे गरम पाणी घेणे किंवा गुळ गुळण्या करणे म्हणतो आपण त्याला, आणि ह्युमिडिफायर्स वापरणे या गोष्टीमध्ये. आणि एक अजून रेमेडी म्हणजे हनी. आता नवडेज लॅन्सेटने सुद्धा सांगितले की हनी द्यायला हरकत नाही, फक्त हनी देताना विचारून आणि त्यानंतर जर तीन ते चार दिवसात तुम्हाला कफ कमी होत नसेल तर नक्की तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा.
सर, या मोहिमेमध्ये तुम्ही आता जी मोहीम राबवताय याच्यामध्ये तुम्ही गव्हर्नमेंटच्या असे कुठले एन जी ओज तुम्ही घेताय किंवा डब्ल्यू एच सारखी संस्था असेल गव्हर्नमेंट सेंट्रलाइज किंवा आपल्या काही प्रायव्हेट संस्था आहेत, यांची काही मदत घेणार का तुम्ही?
हो, नक्कीच नक्कीच. त्या संस्था फार आमच्याकरता आवश्यक आहे आणि हा हा मॉडेल पुढे चालू द्यायसाठी आम्हाला युनिसेफ, डब्ल्यू एच ओ यासारख्या संस्था मा मदत करत आहेत आणि काही सोशल ऑर्गनायझेशन जसं लायन्स क्लब, रोटरी क्लब यांच्या थ्रूसुद्धा आम्ही लोकांना लेक्चर देऊन किंवा करणार आहे.
तसा प्रस्ताव दिलेला आहे का तुम्ही त्यांना?
हो, नक्कीच दिलेलं आहे. आम्ही डब्ल्यू एच ओ, युनिसेफला दिलेलं आहे.
Thank you.